नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलवरती. बघा, कांद्याची वखार आता मोकळी झालेली आहे आणि कांद्याचं पालकूट, कांदे पडलेले, शेळ्या बघा कशा खातायत. कांदे खूपच शेळ्यांना आवडीनं खातात बरं का, आणि खूपच शेळ्यांना कांदे आवडतात. बघा सर्व शेळ्या किती मस्त अशा कांदे वगैरे खातायत. आणि एक अर्धा कांदा पडलेला आहे बघा, खराब थोडा झालेला. कांदे पण खातात, पालकूट पण खातात. आणि चला त्याचसोबत तुम्हाला मी कांद्याची आरण दाखवतो कशी आहे. हे पहा, ही अशी कांद्याची चाळ आहे बरं का. ही पूर्ण फुल भरलेली होती, ही पूर्ण रिकामी झालेली आहे. बघा खूप मोठी आहे, जवळजवळ वीस पंचवीस गाळ्याची असेल. गाळे काय मोजले नाही, पण वीस पंचवीस गाळ्याची आरण असेल. आणि याच्यामध्ये उन्हाळी कांदा साठवून ठेवला जातो बरं का. तर साधारण एका गाळ्यामध्ये पन्नास पंचावन्न साठ पिशी कांदा भरतो. पंचावन्न पन्नासपर्यंत असा कांदा भरतो एका चाळीमध्ये, एका गाळ्यामध्ये. तर असे जवळजवळ तीस पंचवीस तीस पंचवीस गाळ्या, पंचवीस गाळे तर आरामशीर असतील, मोजले नाही मी, पण असतील पंचवीस गाळे. तर हा कांदा बघा, आत्ता लागवड केली असते ह्या कांद्याची, आता रोपं टाकलेले आहेत कांद्याची. आणि हे आता हे रोपं टाकलेले अजून एक महिन्याने लावायला येणार. आणि मग या महिन्याने रोपं लावायला आले का लावल्याच्या नंतर परत त्याला तीन चार महिने काढायला जातात. चार महिने समजा तीन साडेतीन चार महिन्यात काढायला येतात कांदे. आणि त्याच्यानंतर मग तो कांदा ह्या अशा वखारीमध्ये साठवून ठेवला जातो. बाजार जर चांगले असले तर मग लगेच विकला जातो, नसेल बाजार तर मग अशा वखारीमध्ये साठवून ठेवला जातो. आणि मग तो साठवून ठेवलेला कांदा ज्या वेळेस कांद्याचे बाजारभाव वाढतील अशा वेळेस विकायला काढतात बाहेर. तर याच्यातून काय होतं माहिती आहे का, ज्या वेळेस आपण कांदा काढणीला आलेला असतो त्यावेळेस जर कांद्याचा रेट जर पाहिला, बाजार मार्केट जर पाहिलं तर खूप कमी असतं. आणि मग त्या पिरियडमध्ये आपल्याला तो कांदा काढलेला कांदा लगेच विकायला परवडत नाही, कारण खर्च खूप होतो. एकरी पन्नास एक हजार रुपये खर्च सहज होतो कांद्याला. एकरी एक पन्नास हजार रुपये खर्च आरामशीर होतो. चाळीस चाळीस पंचेचाळीसच्या आसपास खर्च एकरी कांद्याला होतो, कारण त्याला खूप फवारण्या असतात, तणनाशक असते, लावगड असते, असे भरपूर हे असतात त्याच्यामध्ये.
कांदे जर लावायला जर म्हटलं तर चारशे आणि पाचशे रुपये रोज आहे बायला लावायला. तर एक एकर कांदा जर लावायचं म्हटलं तर तुम्हाला सांगतो जवळपास वीस बाया लागतात एक दिवसभर. आणि मग त्या वीस बायांना तो एक एकर कांद्याचं रान लावायचं होतं. मग पाचशे रुपये रोजाने वीस लो बा लेडीजचं त्या मजुरांचं पैसे झालं, दहा बायांचं पाचशे रुपये रोजाने रोजाने पाच हजार आणि त्या दहा पाच बायांचं आपलं असं त्या दहा वीस हजार रुपये त्यांचे आपले त्यांची दहा हजार रुपये त्यांची अशी मजुरीच होते लावायची. आणि मग दहा हजार रुपये जर मजुरी झाली तर त्याला तणनाशक परत मारावं लागतं, खुरापणी, खतं वगैरे असं जर बारीक मेंटेनन्स जर काढला तर एक तीस पस्तीस चाळीस हजाराच्या आसपास त्याला खर्च येऊ शकतो एक एकर कांद्याला. तर एक एकर कांद्याला जर तीस चाळीस हजार रुपये खर्च येत असेल आणि त्यावेळेस जर बाजार फारसे फार शंभर रुपयाच्या आसपास असतात काढणीच्या वेळेस, ज्यावेळेस कांदा काढणीला येतो त्यावेळेस फक्त शंभर रुपयाचे बाजार असतात, काही वेळेस शंभरच्या आत पण असतात. आणि मग ती जर पडतळ जर पाहिली तर सगळं जर मेंटेनन्स काढला, काढणीचा, खुरापणीचा, लागवडीचा, सगळा जर मेंटेनन्स काढला तर ते भांडवल वसूल होत नाही. आणि ते भांडवल वसूल होत नाही म्हणून अशा पद्धतीने आपण काय करतो, अशा वखारीमध्ये कांदा साठवून ठेवतो, जेणेकरून चांगला भाव आल्याच्यानंतर तो कांदा आपल्याला विक्रीला बाहेर काढता येऊ शकतो. म्हणून त्यासाठी ह्या अशा आमच्या इकडं आर आरणी बनवल्या जातात आणि त्याच्यामध्ये मग उन्हाळा कांदा साठवून ठेवला जातो आणि ज्यावेळेस चांगलं मार्केट येईल त्यावेळेस तो कांदा बाहेर विक्रीला काढला जातो. तर अशा पद्धतीनं शेतीचं शेती करावी लागते. नियोजनबद्ध जर शेती जर केली तर शेतीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं इन्कम भेटू शकतं. आता तुम्ही जवळपास माझं मी सर्व माहिती सांगितलेली तुमच्या लक्षात आलं असेल. तर बघा मग ते आता कांदे वखारीत ठेवल्याच्या नंतर आता बघा त्याला चांगला भाव आला आहे आणि आता चांगला भाव आल्यामुळं एका गाळ्याचे एक लाख रुपये झालेत. आता जास्त होतात पण आपण विकले त्यावेळेस एका गाळ्याचे एक लाख रुपये झालेत. म्हणजे एकरामध्ये दोनशे अडीचशे पिशी कांदा निघतो, आहे की नाही? दोनशे अडीचशे पिशी एकरामध्ये कांदा निघतो. तर दोनशे अडीचशे पिशी जर कांदा जर एकरामध्ये जर निघाला तर दोन अडीच तीन लाख रुपये इन्कम निघते, इन्कम झालं आहे की नाही? आता ह्या बाजारामध्ये ह्या बाजारामध्ये जास्त इन्कम होतं. तसं एक लाखाला गाळा गेला तर जवळजवळ तीन चार लाख रुपयाचं इन्कम, चार पाच लाख रुपयाचं इन्कम एका एकरामध्ये निघतं आहे. आणि त्यावेळेस जर ते विकलं असतं तर त्यावेळेस भांडवलसुद्धा फिटत नव्हतं. म्हणून ह्या अशा पद्धतीने कांदा आरणीमध्ये साकून साठवून ठेवला जातो आणि मग त्याच्यापासून पुढे विक्रीला काढल्याच्यानंतर खूप चांगला फायदा होत आहे. तर अशी आपण शेतीविषयी, शेळ्यांविषयी आपल्याला चांगली माहिती आहे, कारण आपण शे शेतीला जोडधंदा म्हणूनच शेळीपालन केलेलं आहे. तर शेळीविषयी, शेळीपालनाविषयी माहिती आपले व्हिडिओ असतात, शेतीविषयी माहितीविषयी आपले व्हिडिओ असतात. तर नक्की आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सोबत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की जरूर कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.